एक मिनिट, सगळे उभे राहा. एक एक घ्या, एक एक एक.
अहो, का तुम्ही
व्हिडिओ काढू थांबा ना. कोण काढू राहिले? हा.
चला चला, जे ना घेतले तिथं बाजूला सारखं. ए पोराव, चला.
त्यांना सांग, तुमच्या घरात किती जण आहे तेवढं सांग, तेवढं पाकिटं घे.
हो, ये ना, किती पाहिजे? वाटलं सकाळी तिकडं.
घरात
पाणी गेलंय ना.
हा.
आहे ना थोडं.
कुठं राहिलाय?
ते काय इकडं.
कोणत्या परिसरात राहताय तुम्ही?
हेच आपलं, हेच लाईन.
बरं, जा. हा जो परिसर आहे कालिकानगर भागातील परिसर आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर लोकांच्या घरामध्ये जे पाणी आहे ते गेलेलं आहे. आणि आता या ठिकाणी जे आहे शिर्डी नगरपालिकेच्या वतीने जे नाश्ता पाकिट आहे ते नागरिकांना देण्यात येत आहेत. किती नाश्ता पाकिट आणलेले आहे, कसं वाटप होते, काय होते?
तर 4000 नाश्ता पाकिट आणलेले आहे आणि लोकांच्या घरात पाणी घुसलेले आहे. आम्ही तिथे नाश्ता पाकिट वाटू राहिलो सगळ्यांना.
या ठिकाणी जे आहेत शिर्डी नगरपालिकेच्या वतीने हे जे नाश्ता पाकिट आहेत, साईबाबा संस्थांचे जे पाकिट आहे ते वाटपाचा कार्यक्रम जे आहे या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने करण्यात येतोय. आणि जर आपण परिस्थिती बघितली, ही जी कालिका नगर भागातील जी परिस्थिती आहे ही सगळी जलमय झालेली आहे. या ठिकाणी सगळीकडे पाणी आहे तुंबलेलं आहे, घरामध्ये लोकांच्या पाणी शिरलेलं आहे. नागरिक जे आहेत ते बाहेरून नाश्ता घेण्यासाठी उभे आहेत. नाश्ता पाकिट जे आहेत शिर्डी नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहेत. जे नाश्ता पाकिट देऊन लोकांनी नाश्ता करावा आणि त्यानंतरची जी अवस्था आहे ती देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी आपणास मिळते. या ठिकाणी जर पाहिलं आपण, कधी नव्हे तर इतकं पाणी या कालिका नगर परिसरामध्ये तुंबल्याचं चित्र आपणास पाहावयास मिळत आहे. समोर जर बघितलं तर नदीचं स्वरूप काहीसं या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी नागरिकांना जे आहे नाश्ता पाकिट जो आहे तो देण्यात येतोय. जी मुलं आहेत ते देखील नाश्ता घेण्यासाठी या ठिकाणी चालताना दिसत आहेत. सगळं पाणी झालेलं आहे या ठिकाणी. मावशीच्या घरात देखील पाणी गेल्याची माहिती मावशी देते. हा, किती पाणी गेले?
गुडघ्या इतकं पाणी जे आहे या ठिकाणी तुंबल्याचं चित्र दिसतंय. सर्व पाणी भरलेलं आहे. हा जो आहे कालिका नगर परिसराचा भाग आहे. हे आजीचं घर आहे, बंद आहे. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर हे भयावह परिस्थिती शिर्डी परिसरातील कालिका नगर भागामध्ये आहे. या ठिकाणी सर्व जलमय झालेलं आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा ओढा, नाला किंवा नदी असा कुठलाही प्रकार नाही आहे, पण तरी देखील या ठिकाणी जे आहे लोकांचं घरात पाणी शिरताना आपल्याला दिसत आहे. आणि शिर्डी नगर परिषदेच्या वतीने जे आहे या ठिकाणी नाश्ता पाकिट वाटप करताना नाश्ता पाकिट देण्यात येत आहेत, जेणेकरून नागरिकांची जेवणाची व्यवस्था व्हावी. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी तुंबल्यामुळे नाश्ता पाकिट या ठिकाणी लोकांना देण्यात येत आहेत. या ठिकाणी कालिका नगर जो परिसर आहे त्या ठिकाणी हा सगळा भयावह दृश्य जे आहे ते समोर येत आहे. जर आपण इथं बघितलं तर लोकांच्या घरामध्ये जे आहे ते पाणी गेल्याचं चित्र आपल्याला बघावयास मिळत आहे. आपण पाहू शकता हे सर्व पाणी पाणी आणि जलमय जे आहे ते कालिका नगर या ठिकाणी झालेलं आहे. हतबल होऊन जे नागरिक आहेत ते रस्त्यावर बसलेले आहेत. हा खूप भयानक जी परिस्थिती आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते. ही जी परिस्थिती आहे ते सगळं जुने जे बांधकाम आहे त्या ठिकाणी तर खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे. जे वाहनं आहेत ते देखील पाण्याखाली गेलेले आहेत. चित्र खूप भयावह परिस्थिती जी आहे शिर्डी परिसरात आहे. हे जे शिर्डी नगर परिषदेचे कर्मचारी आहेत ते नाश्ता पाकिट देताना लोकांना देत आहेत.
घेऊन गेल्या आमच्या.
नाश्ता पाकिट वाटत होते, घेतले का तुम्ही नाश्ता पाकिट?
आम्ही तिकडं मंदाकाच्या घरी होतो ना.
इकडे या गल्लीत आले होते, इथं नाही आले.
हा जो कालिका नगरचा परिसर आहे, या ठिकाणी पाणी काढण्याचं काम चालू आहे. मात्र ही जी मोटर आहे ती बंद पडलेली आहे. या बंद पडलेल्या मोटरची पाहणी जी आहे शिर्डी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सतीश दिघे करताना दिसत आहेत. नेमकं काय झालंय कळत नाही, पण ही मोटर देखील या ठिकाणी बंद पडलेली आहे. मुख्य अधिकारी सतीश दिघे देखील या ठिकाणी आहेत. अभय शेळके जे माजी नगराध्यक्ष होते ते देखील या ठिकाणी हजर झालेले आहेत. आणि लोकांच्या घरात जे आहे ते पूर्ण पाणी घुस शिरलेलं आहे आणि या ठिकाणी जी परिस्थिती आहे ती भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र ज्या यंत्रणा आहेत त्याचा देखील खोळंबा या ठिकाणी झाल्याचं दिसतंय. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानंतरही या वस्तू आहेत त्या बंद आहेत आणि बंद असल्यामुळे जे आहे कामात अडचणी निर्माण होत आहेत. पाण्याचा जोर मात्र हा वाढत चाललेला आहे, पाणी कमी होताना दिसत नाही आहेत. मात्र या ठिकाणी असलेले शिर्डी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष नगरसेवक अभय शेळके तसेच शिर्डी नगर पंचायतीचे सीओ सतीश दिघे हे देखील हजर आहेत. आणि हे पाणी काढण्याचा प्रयत्न चालू असताना हा जे मशीन आहे त्याचा खोळंबा झाला आहे, हे बंद पडलेलं आहे आणि पाणी निघत नाही. त्याच्यामुळं यातील जे रहिवासी आहेत नगर कालिकानगरचे, त्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय.